अरे तुला त्या बाबू डॉनविषयी माहिती आहे का रे? लय डेंजर आहे ती. अरे ती तू गोट्या नसता सुटकून आपटतो. ती तर दहा दहा जणाला ऐकत नाही.
गण्याभाई, तुम्हाला माहिती आहे का बटल गँगचे अध्यक्ष
भाई ते तर गोट्या बाई लय हाणतोय.
बाबू डॉनने सत्तर मर्डर केले.
बाबू तसं का? आता तर मग लय झाले, बघावंच लागतं त्यांना.
ते कोण आहे रे ऊसामध्ये? आता सांगून आलो ऊसामधून.
आईला मला तर गण्या भाईच्याच गँगमध्येच झाले. मला खवळतोच जरा.
आता तू मला खवलेस ना, आता मी गण्या भाईला सांगतो. आद्या भाई, आद्या भाई, गण्या भाई कुठे गेला?
काय झालं रे?
बटल गँगच्या अध्यक्षानं आम्हाला मारले.
बरोबर, आता येतीलच गाण्या भाई, थांब जरा.
आईला लय आलते जात, आता मोकळं झालं. जरा पोट दुखायचं बंद झालं.
भाई आले, भाई आले, भाई आले. सलाम भाई.
अरे वेद्या, काय झालं?
भाई, मला एका बटल गँगच्या पोराने एकदा मारलं.
एवढी मोठ्या बटल गँगची?
भाई जाऊ का, जाऊ का?
अरे थांब थांब थांब, आपण सगळे जाऊ.
चला.
चला.
चला चला मुंबई चला.
अय, कशाला आला र? कुठे गेला रे ती गोटी आमच्या वाड्याला मारताय?
थांबा इथं चालू मी. बाबू बाबू डॉन गणे गँगचे माणसं आले तर बाई.
का रे गोट्या, का कान केलंस का? बाहेर पोरं आले तर
काय माहिती मला तरी,
मग मग कस काय बाहेर पोरं आले का नाही यांचे?
कुणाला माहिती. चल बा त्यांच्याकडे.
चला बाहेर जाऊन बघू जरा. चला चला.
अरे गोट्या आलास का?
हा का आला आमच्या इथं?
विचार की त्या गोट्याला.
काय झालं रे गोट्या, काय केलंस त्या पोराला?
जाता जाता उभी त्याला धक्का लागला माझा.
बर,
तुझा धक्का लागला पण याला किती लागलंय?
ते काय एवढी एवढीच लागले बघ, धर पैसे. काय काय लागले त्याचे पैसे? धर, एक घे, दोन घे, जा आईश कर.
ए पुरट्या, पैशाची गरमी कुणाला धावतो सर? आमच्याकडे बी पैसा आहे असा. दम तर दम असेल तर ये बरं खाली, तुला धावतो.
अरे तुझ्यासाठी आमचं एक बटलच कापी जा रे म्हटल्या.
अमरेश शमने आलो.
ये बर.
का अरे जमलो का? होय, चाल आणायला का?
हा, जाऊ का तुला?
ए,
ए, तुला बघायचं काय? ए, ह्यांच्याकडे बघायचंच का?
चल बघू ह्यांच्या तर.
कधी?
आता जाऊ तुला.
भाई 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 भाई, माफी कर भाई, भाई भाई भाई.
काय राव, आपला फायदा झाला डॉन असून डॉनची इज्जत गेली, मारलो.